नमस्कार मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी समाज कल्याण विभाग भरती परीक्षा दिलेली होती त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. रिझल्ट अपडेट या ठिकाणी आपल्यासमोर आलेला आहे. आपल्याला माहिती आहे की समाज कल्याण विभागाची ही परीक्षा देणे आपल्याला रिझल्टसाठी चार वेगवेगळ्या स्टेजेसमधून जावं लागणार आहे. पहिलं म्हणजे या ठिकाणी प्रथम आन्सर की, त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला काय ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही ऑब्जेक्शन या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर दुसरी आन्सर की, त्यानंतर या ठिकाणी नॉर्मलायझेशन आणि त्यानंतर मग फायनल रिझल्ट आणि त्यामध्येच या ठिकाणी वेटिंग लिस्ट, असं आपल्याला या ठिकाणी महत्त्वाच्या चार स्टेजेसमधून आपल्याला जावं लागणार आहे. त्यापैकी आपण जर या ठिकाणी बघितलं आजची लेटेस्ट या ठिकाणी अपडेट जर बघितलं वीस तीन दोन हजार पंचवीसचे हे प्रसिद्ध पत्रक समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यातर्फे या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं समाज कल्याण आयुक्तालय या ठिकाणी वर्ग तीन व वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक असेल, गृहपाल अधीक्षक, महिला गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघु टंकलेखक या संवर्गाची पदे या ठिकाणी सरळ सेवेनी चार ते एकोणीस मार्च म्हणजे कालपर्यंत ही परीक्षा काय होते मित्रांनो पार पडत होती, कालपर्यंत ही परीक्षा पार पडलेली आहे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं तर आता जे तुम्हाला चार स्टेजेस सांगितल्या तर त्या चार स्टेजेसपैकी पहिली स्टेज जी आहे ती म्हणजे या ठिकाणी प्रथम रिस्पॉन्स शीट, ओके, प्रथम उत्तर तालिका, प्रथम आन्सर की ह्याची तारीख या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे ती म्हणजे चोवीस मार्च दुपारी चार वाजता या ठिकाणी लिंकवरती तुम्हाला पहिली रिस्पॉन्स शीट तुमची पाहता येणार आहे. कधीपर्यंत ती लिंक ॲक्टिवेट राहणार आहे तर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच ती लिंक ॲक्टिवेट राहील. त्या लिंक ती जी पण लिंक असेल तर ती आपण EXAMWADI Telegram चॅनलवरती तुम्हाला देणार आहे. त्यामुळे EXAMWADI Telegram चॅनलसुद्धा नक्की जॉईन करा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, ठीक आहे. त्याच्यावरती या ठिकाणी log in I D password टाकून तुम्ही काय करू शकता, तुम तुम्ही जे पण या ठिकाणी परीक्षेमध्ये उत्तर उत्तर टिक मार्क केलेले आहे ते सर्व तुम्हाला पाहता येणार आहे. तुम्हाला वाटलं की माझं बरोबर असून देखील या ठिकाणी टी सी एसने काय केलेलं आहे, चुकीचं दिलेलं आहे, तर तुम्हाला याच कालावधीमध्ये काय करता येणार आहे मित्रांनो, चोवीस मार्च ते अठ्ठावीस मार्च या कालावधीमध्ये तुम्हाला त्याच्यावरती आक्षेप नोंदवता येणार आहे. परंतु प्रत्येक प्रश्नासाठी आक्षेप नोंदवण्यासाठी तुम्हाला शंभर रुपये एवढं काय करण्यात येणार आहे, शुल्क आकारण्यात येणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. आणि फक्त याच चार दिवसामध्ये तुम्ही आक्षेप या ठिकाणी नोंदवू शकता. परत म्हणायचं नाही की माझा बरोबर होता परंतु माझा चुकीचा दिला वगैरे वगैरे, कारण नंतर कोणतेही या ठिकाणी आक्षेप तुमच्या सूचना विचारात घेतल्या जाणार नाहीत असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. आयुक्त समाज कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे ओम प्रकाश बकोरिया तर यांच्या सहीनिशी हे आपण या ठिकाणी प्रसिद्धपत्रक पाहिलेलं आहे. बाकी तुम्हाला I C D एची तयारी अपकमिंग एक्झामची करायची असेल त्यासाठी अगदी दोनशे चौऱ्याण्णवमध्ये आपल्याकडे कंटेंट उपलब्ध आहे. जी एम सी कोल्हापूर तोंडावर भरती आहे, त्याची जर तयारी करायची असेल दोनशे पंच्याऐंशीमध्ये त्याचीसुद्धा संपूर्ण कंटेंट या ठिकाणी आपल्याकडे उपलब्ध आहे. Railway N T P C असू द्या, ग्रुप डी असू द्या, रेल्वेच्या भरती सर्व परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त परिपूर्ण मार्गदर्शक आहे. यामध्ये मागील दहा वर्षाचा अनालिसिस करून तुम्हाला व्हिडिओ लेक्चर आहेत, ई बुक पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स आहेत, ऑनलाईन टेस्ट आहे, सर्व फक्त आणि फक्त तुम्हाला दोनशे पंचावन्नमध्ये दिलेलं आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर जो नंबर दिसतोय बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर, त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. जर तुम्हाला वाटतं की मला तलाठी भरतीची आतापासूनच तयारी करायची आहे तर परिपूर्ण तलाठी भरतीचे मागील प्रश्नपत्रिका असतील, सराव टेस्ट असतील, त्यानंतर नोट्स असतील, संपूर्ण मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के, ओके, या सगळ्यांचा या ठिकाणी कंटेंट तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे फक्त दोनशे पंच्याण्णवमध्ये. तर अधिक माहितीसाठी बहात्तर अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो एक शहात्तर या नंबरला संपर्क करा किंवा डायरेक्ट दोनशे पंच्याण्णव या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच नंबरला पाठवला की सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.